शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण परत खूप दिवसांनी संध्याकाळी लाईव्ह आलेला आहे आणि या लाईव्ह सेशनमध्ये आपल्या सगळ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांचा आणि सगळं बाकी सर्व इतर काही शेतकरी पण आहेत आपल्या यूट्यूब चॅनल बघत असतात, आपले व्हिडिओ बघत असतात, त्यांचं पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण महत्त्वाच्या विषयावर आता चर्चा करणार आहे. दहा डिसेंबर नंतर कांदा बाजारभाव किती दिवस राहील या संदर्भात हा विषय व्हिडिओ असणार आहे. तर भरपूर शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि इतर म्हणजे सध्या येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय राहील आणि आणि पावसाचा जो काय अवकाळी पाऊस येणार आहे त्याचा प्रभाव आपल्या कांदा पिकावर काय परिणाम होणार आहे आणि बाजारभावामध्ये पण काय परिणाम होणार आहे आणि श्रीलंकेने जे काही दहा टक्के आयात कर जे काय आहे ते कमी केलं त्याचं काही आपल्या कांद्यावर परिणाम होईल का त्या संदर्भात पण चर्चा करणार आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन आहेत त्यांना पण विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. नाही नाही अजिबात नाही सूरज भाऊ, आपला जो बाजारभाव अजिबात चुकीचा ठरला नाहीये. मी सांगत आलेला आहे कंटिन्यू की बाजारभाव काय राहील काय नाही ते. तर तुम्हाला म्हटलं होतं की दोन ते तीन दिवस बाजारभाव हे राहील, म्हणजे आवक लगेच कमी होईल. तर बघा आज परत एकदा आवक कमी झालेली आहे. कारण माहिती आहे का मित्रांनो, जे पावसामुळे अचानक जी आवक वाढलेली होती फक्त एक ते दोन दिवस राहील असा माझा अंदाज होता. फक्त एक आणि दोन दिवसच आवक वाढलेली होती आणि त्यामुळे नंतर परत आवक कमी झालेली आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जे बाजारभाव आहे ते पण सांगणार आहे आणि इतर जे का बाजार समितीचा बाजारभाव आहे ते पण सांगणार आहे. लवकरात लवकर सगळं शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. दहा तारखेनंतर कांदा बाजारभाव काय राहतील आणि परत बाजारभाव किती वाढणार आहे ते पण आपण चर्चा करणार आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. नंतर सारखे सारखे क्वेश्चन करत असतात. माफिया का म्हणतायत बघा, बरोबर आहे सर तुमचा अंदाज. ते नवीन असतील शायद मे बी, त्यांना माहिती नाही आपला जो अंदाज आहे कसा असतो. आणि बरोबर आतापर्यंत काहीतरी एकी चुकीचं माहिती तुम्हाला मी दिलेली नाहीये, जे मी सांगत आलेलं आहे ते झालेलं आहे. आणि अजून सांगतोय दहा तारखेनंतर काय बाजारभाव राहील त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. आणि डायरेक्टली तुम्ही स्किप केले आणि काही गोष्टी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मिस होतात, त्यामुळे सांगतोय अजिबात स्किप करू नका. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आहे आपण सांगणार आहे सोलापूरचा. ठीक आहे.
सोलापूरचा बाजारभाव आहे फक्त आज तीनशे दहा गाड्याची आवक आहे, तीनशे दहा गाड्याची आवक आहे आणि आवकमुळे भरपूर जो बाजारभाव परिणाम झालेला आहे, झालेला भरपूर झालेला आहे. ते कसं म्हणजे आज जो जुना कांदा आहे भरपूर आवक कमी झालेली आहे. आता इथून पुढे जुना कांदा जो आहे तो कमीच होणार आहे. आता अजून एक पंधरा दिवस पर्यंत राहतील थोडाफार, नंतर जुना कांदा जो आहे तो आता मार्केटमध्ये येणार नाहीये, सगळं त्याची जागा जी नवीन कांद्याने घेणार आहे. सध्या जो मार्केट आहे नवीन कांद्याचा तो आहे बघा आज काही वक्कल दोन ते तीन वक्कल म्हणजे मोजके जे वक्कल आहेत ते सहा हजार चार ते चारशे ते सहा हजार सहाशे रुपये पर्यंत गेलेले आहे. मोजके बोटावर मोजके जे वक्कल आहेत तेवढे गेलेले आहेत. आणि सरासरी सरासरी एक नंबर जो कांदा आहे, सरासरी एक नंबर जो कांदा आहे ए सुपर माल जो आहे तो सहा हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. ठीक आहे, आपण सर्व गोष्टीचं हे करूया, चर्चा करूया. पहिला आपण कांदा बाजारभावाचं हे सांगतोय, ठीक आहे, आजचा बाजारभाव. तर काय आहे की जो सरासरी बाजारभाव आहे ते गेलेला आहे सहा हजार रुपयापर्यंत आहे. ठीक आहे, त्यातून जो परत दोन नंबर जो माल आहे ते पाच हजार पाचशे ते सहा हजार पर्यंत आहे. चांगलाच बाजारभाव आज मार्केटमध्ये होता आणि भरपूर शेतकऱ्यांना आज जवळजवळ पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये बाजारभाव भेटलेला आहे. माझ्याकडं त्यांचा व्हिडिओ व्हिडिओ पण आहे आणि त्यांचा पावती पण आपल्याकडे आहे. तर ज्यांना काही प्रूफ पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर, आपल्या इंस्टाग्राम आणि आपल्या व्हॉट्सअपवरती तुम्ही जाऊन तिथं कमेंट करा, मी तुम्हाला पाठवून देतो. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडलेले आहेत आणि सर्व पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचं गणित सांगतोय की बाजारभाव काय राहतील काय नाही. तर मित्रांनो बघा, आता इथून पुढे दहा तारखेपर्यंत काय होणार आहे, जी आवक आहे पूर्णपणे कमी होणार आहे. आता सलग दोन ते तीन दिवस झालेले आहे, आवक रिव्हर्स झालेली आहे, पूर्णपणे कमी झालेली आहे. कारण या पावसाच्या भीतीने भरपूर शेतकरी कांदा काढलेला नाहीये आणि त्याचा जो कांदा आहे अजून पण ओला आहे, कच्चा आहे. त्यामुळे काय होणार आहे, इथून पुढे जे कांदाचा बाजारभाव आहे ते वाढत राहणार आहे आणि आवक मात्र कमी राहणार आहे. सर्व शेतकरी लक्षात घ्या. आणि बघा दहा तारखेनंतर बाजारभाव कसा राहील. बघा इथून ते दहा तारखेपर्यंत भरपूर शेतकऱ्यांचा कांदा काढला जाणार नाहीये पावसाच्या भीतीने. आणि आता उद्या परवा अजून परत पाऊस, महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस पडण्याची शक्यता असं हवामान खात्याचा अंदाज आहे. त्याच्यावर काय आपण सांगू शकत नाही. अगर पाऊस पडला पाऊस पडला तर अजून दोन ते तीन दिवस पुढे बाजारभाव वाढेल. कारण की ज्या दिवशी पाऊस जास्त पडेल आपल्या इकडे तर बाजारभाव कमी असणार. कारण की कच्चा माल मी बघा जेव्हा पाचशे वीस गाड्याची जी आवक झालेली होती तीन दिवसाखाली, तीन चार दिवसाखाली, तेव्हा मी पूर्णपणे पूर्ण मार्केट फिरलेला होता आणि सोमवारी सुद्धा मी स्वतः गेलेलो होतो मार्केटला, पूर्ण मार्केट फिरलेलो होतो. जवळजवळ वीस ते तीस टक्के जो कांदा आहे ओला कांदा आहे. काय माहिती आहे का, शेतकरी त्यांचं पण खरं आहे. आताच बघा पावसामध्ये सापडून नाश होण्याच्या ऐवजी जे भेटेल ते भेटेल, त्या हिशोबाने भरपूर शेतकरी कांदा आपण मार्केटमध्ये आले आणलेला आहे. त्यामुळे काय आहे, थोडा बाजारभाव कमी झालेला होता. परंतु आज काय झालेलं आहे, भरपूर शेतकऱ्यांनी चांगलाच कांदा आणलेला आहे. वाळलेला कांदा आज नव्हता मार्केटमध्ये, म्हणून बाजारभाव भेटलेला आहे. तुम्ही जोपर्यंत चांगला कांदा मार्केटमध्ये घेऊन या, प्रत्येक टायमाला तुमचा बाजारभाव वाढत जाणार आहे. दहा आणि दहा तारखेनंतर दहा तारखेनंतर बघा तुम्हाला सांगतोय, दहा तारखेनंतर जवळजवळ दोन हजार रुपये वाढीस, म्हणजे जवळजवळ साडेसात सात ते आठ हजार रुपयेपर्यंत बाजारभाव नक्की वाढतील असा माझा अंदाज आहे. निदान सात हजार तर बाजारभाव क्रॉस करेल. ठीक आहे, दहा तारखेनंतर जो बाजारभाव आहे निदान सात हजार तर बाजारभाव क्रॉस करेल. आणि कसं आहे, बा जो या टायमाला मागच्या वर्षी या टायमाला जी आवक होती ती सातशे ते आठशे गाड्याची आवक होती, मी बघितलेला व्हिडिओ. तर कांदा लावायला जागा नव्हती मागच्या वर्षी, तरी पण त्या टायमाला साडेपाच पाच हजार रुपयेपर्यंत बाजारभाव होता मागच्या टायमाला. किती आवक सहाशे सातशे असताना या टायमाला, परंतु आत्ताच्या घडीला जी आवक आहे ती फक्त तीनशे गाड्याची आवक आहे आणि बाजारभाव आहे सहा हजार. तर तुम्हाला सांगतोय दहा तारखेनंतर जे बाजारभाव आहे त्याचा गणित वेगळंच आहे. सात हजारच्या पुढे बाजारभाव नक्की राहतील असा माझा अंदाज आहे. आणि दहा तारखेनंतर जे आवक पण कमी राहील. परत डिसेंबर अखेर अखेरपर्यंत भरपूर शेतकऱ्यांचा कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात होईल. तरी पण मला नाही वाटणार की बाजारभाव कमी होईल, कारण की इतर देशामध्ये पण निर्यात चांगल्या पद्धतीने होतोय, चांगला कांदा निर्यात होतोय. आणि कसं आहे की नाशिकचा जो कांदा आहे डायरेक्टली श्रीलंकेने निर्यात करण्याचा निर्णय घेतला, म्हणजे तिकडचा कांदा जो आहे तो निर्यात केला जातो. त्यामुळे आपल्या महा इतर बाजार समितीमध्ये नाशिकचा कांदा गर्दी होणार नाहीये आणि चांगल्याच पद्धतीचा निर्यात होणार आहे, त्यामुळे काही अडचणी होणार नाहीये. तर ज्या शेतकऱ्यांना काही अडच म्हणजे अजून काही क्वेश्चन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, मी त्यांचा रिप्लाय देतोय. आणि जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, भरपूर शेतकऱ्यांना आपला जो लाईव्ह स्ट्रीम आहे संध्याकाळचा, ते म्हणतात की संध्याकाळी लाईव्ह स्ट्रीमला या, तर मी त्यांच्यासाठी परत आलेला आहे. आपण उद्या बघूया, उद्या अगर वेळ भेटला तरी येणार आहे. आणि उद्या मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह लिलाव दाखवणार आहे. आणि जेवढे आता ही शेतकरी आहेत त्यांना विनंती आहे तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या आपल्या लाईव्ह स्ट्रीम बघा. अ, काय म्हणतात बघा सर, नाशिकमध्ये आज खूप कमी झालंय मार्केट, आर एस पंधरा ते पंचेचाळीस रुपये. हो, तिकडे आता कसं झालेले आहे, तिकडे वक आवक वा म्हणजे काय झालेलं आहे, थोडी वाढलेली आहे. आता कसं आहे, अ, पावसाच्या याच्यामुळे काय करतायत शेतकरी, थोडी गर्दी करतायत. कसं आहे मित्रांनो, अ, तुमचं बघा, मी एक व्हिडिओ बनवणार आहे, भरपूर शेतकरी चुका करतायत. आता कसं झालेलं आहे, पावसाचा वातावरण आहे आणि कच्चा कांदा आहे, पूर्णपणे कच्चा कांदा कापताना ते पूर्णपणे जे वरची देठ आहे ती पूर्ण अ, कांदा सकट काढतात, त्यामुळे काय कोंब येते बारीक बारीक. या हवामानामुळे काय आहे, कोंब येतोय, त्यामुळे काय होणार आहे, तुमचा बा कांद्याला बाजारभाव भेटणार नाहीये. तर त्यामुळे भरपूर शेतकरी निराश होतात. त्या दिवशी मी बघितलेलं आहे, जवळजवळ दहा पंधरा दहा पंधरा टक्के शेतकऱ्यांचा कांद्याला कोंब आलेली आहे, त्यामुळे काय आहे, मार्केट पडलेलं आहे. अ, नितीन बोरकर सर म्हणतात आतापर्यंत तुमचे अंदाज खरोखर ठरलेला आहे, पंधरा डिसेंबर नंतर काय बघा, पंधरा डिसेंबर पर्यंत बघा, डिसेंबर या महिन्यामध्ये बाजारभाव पडणार नाहीये, लक्षात घ्या. या बा जो आताचा बाजारभाव आहे हा स्थिर तर राहील, न वाढेल, कमी होणार नाही. सर्व लक्ष शेतकरी लक्षात घ्या. मी काय म्हणतोय की या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर जानेवारी सांग सांगणार नाही आता मी, आता डिसेंबर महिन्यात सांगतो. या डिसेंबर महिन्यामध्ये बाजारभाव वाढेल परंतु कमी होणार नाही. ठीक आहे, आ, थोडाफार आवक होईल तर शंभर दोनशे रुपये इकडे तिकडे होईल, परंतु बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि काय आहे माहिती मित्रांनो, बाजारभाव राहणार आहे, अजिबात गडबड करू नका. ज्यांचा कांदा आहे वाळवून घेऊन जा, घेऊन जा चला, कारण की तुम्ही मार्केटमध्ये एकदा बघा, व्हिडिओ बघत असताना नीट बघा, लाईव्ह व्हिडिओ बघत असताना किती ते कांदा दाबून बघतात. अगर कच्चा कांदा राहिला तर जवळजवळ पाच सहाशे रुपयाने बाजारभाव तुमचा कमी भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतोय की तुम्ही व्यवस्थित कांदा जो आहे वाळून घेऊन येत जा. ठीक आहे. गरवा कांद्याचा बाजारभाव, हो ठीक आहे, आजच बघा गरव्या कांद्याचा बाजारभाव सहा हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आज नवीन कांदा आणि गरवा कांदा लेवलला आलेला आहे. मागच्या काही आठवड्या काय मागच्या आठवड्यामध्ये नवीन कांदा जो आहे तो गरव्या कांद्याला मागे टाकलेला होता आणि आणि मा दोन दिवसामागे गरवा कांदा नवीन कांद्याला मागे टाकलेला होता. यांच्यामध्ये चांगलीच शर्यत चालू चालू आहे. ठीक आहे मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी असंच पूर्णपणे व्हिडिओ बघतात आणि भरपूर आपले शेतकरी बांधव आहेत ते सबस्क्राईबच केले नाही चॅनल, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता मेसेज करा तुमचं, रिप्लायचं हे येत होतो.
हा आ बघा, अ, खरी बघा मित्रांनो, आता मी अ, काल अ, दोन तीन पेज वाचलेले आहेत. त्यामध्ये बघा या वर्षी काय होणार आहे, तुमचा या वर्षीचा जो कांदा बाजारभाव आहे, आता तुमच्याकडे अजून बी रान असेल, रोपे असतील तर तुम्ही कांदा लावून घ्या. कारण की मित्रांनो यावर्षी जी कांद्याची उगवणी क्षमता आहे ती खूपपणे कमी झालेली आहे, पन्नास टक्क्यांनी यावर्षी कमी झालेली आहे. त्यामुळे काय आहे, बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये पण भरपूर वाढणार आहे. ठीक आहे, कारण की जो काय म्हणतात शेतकरी पिकावर ज्ञान आहे पण विकायचं ज्ञान नाही.
बया. काय रे?
एक मिनिट, थोडं थोडं थांब, मी बोलतो, थांब एक मिनिट आलो. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी अ, अजून पण आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय म्हणतात त्यांचं ब- बघूया. अ, शेतकऱ्यांच्या पिकाचं ज्ञान आहे पण विकायचं, हो बरोबर आहे अ, रणजित अ, च- धावण सर. कारण की बघा मित्रांनो, आपण चार चार महिने क- इथं काबाड कष्ट करतोय, परंतु आपण नियोजनबद्ध आपण कांदा मार्केटमध्ये घेऊन गेला तर शंभर टक्के तुमच्या कांद्याला भाव भेटणारच आहे. त्यामुळे काय आहे, तुम्ही व्यवस्थित नियोजन करून आपला कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. कारण की अ, जो कांदा बाजारभाव आहे ते फक्त आपल्या अ, आवक आणि याच्यावर डिपेंड नसतो. की कधी कधी काय होतोय अ, की बाजारभाव जो आहे तो कमी जास्त होत राहतो आणि जो अ, अ, इतर काही गोष्टी अवलंबून असतात की बाजारभाव क- वाढायचा आणि कमी होण्यासाठी. तर त्यासाठी सांगतोय तुम्हाला की अ, जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे, अ, व्यवस्थित तुम्ही बाजारभाव बघा आणि कसं आहे, एकाच टायमाला मार्केटमध्ये गर्दी करू नका, टप्प्याटप्प्याने आपला कांदा मार्केटमध्ये घेऊन येत चला. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी अजून पण आपल्या चॅनलला मेंबरशिप घेतलेली नाही आहे तर आपल्याशी डायरेक्ट बोलायचं आहे तर तुम्हाला विनंती आहे, अ, चॅनलला कसं आहे, अ, तुम्ही सबस्क्रिप्शन घेत चला, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. ठीक आहे. तर कांदा भाव विषयी सखोल अभ्यास, धन्यवाद सर, धन्यवाद. दहा बारा दहा तारखेला शंभर टक्के अ, भाव राहील जगताप सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. भरपूर शेतकरी तर इतके घाबरलेले होते की बाबा आता काय बाजारभाव वाढणार नाहीये. टेन्शन घेऊ नका मित्रांनो, अजिबात टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. मस्त बाजारभाव आहे. आता तुमचा कांदा खरंच वाढलेला असेल तर उद्या मार्केटमध्ये घेऊन या, आपण उद्या आपण नक्की भेटूया. हो, माझं अ, माफिया सर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. अ, तुम्ही माझ्या आता डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तिथे व्हॉट्सअप ग्रुपचं लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. तिथे आपण सर्व शेतकरींना मी मेसेज करायला पण परवानगी दिलेली आहे, कोणी पण मेसेज करू शकतो त्यात. ठीक आहे. मध्ये बघा नाशिकमध्ये सध्या आता कसं आहे, बाजारभाव वाढणारच आहे. कसं आहे, सध्याला जो कांदा आहे, कच्चा कांदा तो मार्केटमध्ये जास्त झालेला आहे नाशिक तिकडे, त्यामुळे बाजारभाव थोडा हे झालेला आहे. दहा तारखेनंतर परत सांगतो तुम्हाला, दहा तारखेनंतर कांदा बाजारभाव परत एकदा तेजी येणार आहे. आता जी आहे याच्यापेक्षा परत एकदा दहा तारखेनंतर कांदा तेजी येणार आहे नाशिकमध्ये, टेन्शन घेऊ नका. सर अगोदर सोलापूर मार्केटचा अभ्यास खूप विचित्र राहिला आहे सोलापूर. हा नाही, कसं आहे की बघा, हा मागच्या वर्षीचा इतका घोळ झालेला होता. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की माझा एक जुना व्हॉट्सअप जुना यूट्यूब चॅनल होता, मी आधुनिक शेतकरी, त्यावरती भरपूर शेतकरी आपल्याला जोडलेले होते. त्यामध्ये आपण सर्व गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, कशा पद्धतीने कसा बाजारभाव कमी केला जातोय, वाढवला जातोय. कसं आहे, इकडे आवक वाढली तर काय करतायत, इकडे हमाल लोकांचा जो आहे संप आणि परत तिकडे वेगळा संप, अशा पद्धतीने काय होणार आहे, एक दिवस अगर तुम्ही बाजारपेठ बंद ठेवली तर आवक वाढणार. अशा गोष्टीमुळे काय आहे, बाजारभाव पडत होता मागच्या वर्षी, एक प्रकारे त्यांनी स्कॅमच केल्यासारखं करत होते. तर बघूया यावर्षी जर आपला लक्ष राहणार आहे, असं काही निदर्शनात आलं तर आपण त्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि शेतकऱ्यांचा वतीने आपण आवाज तर उठवणारच आहे. फक्त सर्व शेतकऱ्यांचा आपल्याला साथ पाहिजे आहे. आणि जे काही शेतकरी, एक मिनिट, शेतकऱ्याच्या वतीने तर आपण यावर्षी काहीतरी असं तसं निदर्शनात आलं की इकडे बाजारभाव आता आता या घडीला तर कुठल्याही गोष्टीचा संप राहिला ना पाहिजे, कारण की आता एक दिवस अगरी बाजारपेठ बंद राहिली विनाकारण तर काय आहे, आवक पुढच्या दिवशी वाढणार, मग पुढच्या दिवशी काय होणार, परत बाजारभाव कमी पडणार, अशी ती सायकल सुरू होते. त्यामुळे काय होणार आहे की बाजारभाव पडणार आहे. त्यामुळे सांगतोय तसं काय राहिलं तर आपण शंभर टक्के आपण ते कव्हरअप करूया. ठीक आहे. जानेवारी नाही पंधरा डिसेंबर, या डिसेंबर महिन्यामध्ये बघा बाजारभाव कमी होणार नाहीये, उलटा वाढत राहणार आहे, कमी का होणार नाहीये. ठीक आहे, लक्षात घ्या. नाही नाही मित्रांनो, असं समजून घेऊन घ्या, सोलापूर मार्केट खूप छान आहे. त्यात बघा कधी कधी होत असतो थोडा उन्नीस वीस, परंतु इतका पण वाईट नाहीये. या सोलापूर मार्केटचा भरपूर कांदा विकला जातो आणि आता तर कमी आहे आवक. तुम्हाला सांगतो मागच्या वर्षी एक एक दिवशी पंधरा पंधराशे सोळा सोळाशे गाडे हे झालेलं आहे. हा दादा, सोलापूरमध्ये मा कोणत्या काय म्हणतात, दादा सोलापूरमधला माल कोणत्या भागात जात असतो विक्रीला साठी? हा बघा मित्रांनो, आपला सोलापूरचा जो कांदा आहे जास्तीत जास्त तर दक्षिणेकडे जातो. आंध्र प्रदेश, तेलंगणा, चेन्नई, बेंगलोर, बेंगलोरला तर आहे, परंतु इथला महाराष्ट्राचा जो कांदा आहे आणि सोलापूरचा जो कांदा आहे या भागात तिकडे जातो. केरळा सुद्धा जातोय. केरळामध्ये पण आपला जो कांदा आहे सोलापूरचा जास्तीत जास्त चेन्नई आणि तमिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामध्ये जास्त जातो. इकडे आपल्या नाशिकचा कांदा जो आहे इकडे परत आपले भोपाळ या साईडला म्हणजे उत्तरे उत्तरे साईड उत्तरकडे जातो आणि जो सोलापूरचा जो कांदा आहे ते दक्षिणेकडे जास्त जातो. ठीक आहे. धन्यवाद सर, असंच प्रेम नक्की हो. तुमचं पण प्रेम आमच्यावर ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला चांगली चांगली माहिती देईन आणि तुम्हाला आश्वासन देतो यावेळी डिसेंबरपर्यंत बाजारभाव नक्की वाढणार आहे आणि बाजारभावामध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा घेऊन येत जा. ठीक आहे. काय म्हणतात, उद्याचं सरकार भाव टिकून ठेवेल ठेवेल कांद्याचं. बघूया काय आता, बघूया उद्या तर आहे नाही, मला नाही वाटणार आहे यामध्ये काय दखल घेणार आहे. मा फेब्रुवारीपर्यंत कुठली गोष्ट निर्यात बंदी आणि जे काय आहे आयात वगैरे होणार नाहीये, कारण की जो आता सध्याला जो बाजारभाव आहे ती मुळात आहे ती कमीच आहे, कारण की जी शेतकऱ्यांचं उत्पादन क्षमता आहे यावर्षी कमी झालेली आहे, उत्पादनात आहे ती घट झालेली आहे. त्यामुळे काय होणार आहे की बाजारभाव ते शेतकऱ्यांच्या पैसे मिळू दे या गोष्टी या उद्देशाने तर यावेळी निर्यात बंदी जो आहे ते उशिरानं होणार आहे. विशेष म्हणजे आता कुठलीही गोष्टीची आता इलेक्शन नाही आहे, लोकसभा इलेक्शन संपलेली आहे, परत विधानसभा इलेक्शन संपलेली आहे, इतर सगळं जे काही इलेक्शन आहे सर्व भागामध्ये आता सगळे संपलेली आहे. तर कोणाला ते खुश करायला बघणार नाहीये, जे चाललेलं आहे ते चालणार आहे. तर त्यामुळे तुम्ही घाबरून जायचं काही कारण नाहीये. तर तुम्ही जो कांदा आहे व्यवस्थित नियोजन करून मार्केटमध्ये घेऊन येत चला आणि आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. नक्की नक्की सर, मी लढत राहीन, फक्त तुमचा सगळ्यांचा पाठिंबा पाहिजे. तर मित्रांनो चला तर ज्या शेतकऱ्यांनी अजून आपला सबस्क्रिप्शन घेतलं नाहीये त्यांना विनंती आहे सबस्क्रिप्शन घेऊन घ्या. मी कांदा चांगला वाळून चार दिवस झालेला आहे, व्यवस्थित ठेवला आहे, खराब होत नाही. आणखी तीन दिवस चार दिवस ठेवणार आहे, बघूया काय होते. हा, अजून दोन ते तीन दिवसानंतर परत एक हजार पाच सहाशे रुपये बाजारभाव वाढणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि काय माहिती आहे, ज्यांचा कांदा खरंच चांगला वाळलेला आहे तुम्हाला मी आश्वासन देतो सहा हजारच्या वरती आरामात जाईल सध्याच्या घडीला. ठीक आहे. तर दहा तारखेनंतर बाजारभाव काय राहणार आहे? दहा तारखेनंतर बाजारभाव वाढत राहणार आहे, टेन्शन घ्यायचं काही कारण नाहीये. ठीक आहे. पुढच्या आठवड्यात तेच की पुढच्या आठवड्यापासून बाजारभाव नक्की वाढणार आहे. चला अजून आदित्य गायकवाड परत का मार्च एप्रिलमध्ये. ठीक आहे मित्रांनो, मला फोन येतोय. चला तर मित्रांनो, आता आपण अ, उद्या सकाळी ठीक दहा वाजता भेटणार आहे. तर तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची रजा घेतो. जे कोणी शेतकरी अजून बी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या सकाळी आपण अ, ठीक दहा वाजता भेटूया. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.